नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वाशिम येथील चियाला बांगलादेश व ऑस्ट्रेलियात चांगली मागणी. वाशिम येथील चियाला बांगलादेश व ऑस्ट्रेलियात चांगली मागणी असल्याने शेतकरी राजाचे येथील अच्छे दिन. निमच MP येथील चिया एक्सपोर्ट कंपनीचे डायरेक्टर चिराग जैन व वाशिम येथील खरेदीदार ओम कृषी एजन्सीचे ओमभाऊ वोलोकार यांनी आज वाशिमच्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅम यांची भेट घेऊन जिल्हाधिकारी मॅम यांचे सहकार्य मिळाले तर वाशिम जिल्ह्यातील संपूर्ण चिया रुपये 12,500 ते 14,500 प्रति क्विंटल दराने खरेदी करू, असे आश्वासन चिया एक्सपोर्ट कंपनीचे डायरेक्टर चिराग जैन यांनी मॅम यांना दिले आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी राजाला चिया विक्रीकरिता काही अडचण जाणार नाही व भाव चांगले असल्याने शेतकरी राजाची थोडीफार आर्थिक अडचणसुद्धा निश्चित दूर होईल. चिया एक्सपोर्टबाबत कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅम यांच्यासोबत चर्चा करताना चिराग जैन निमच व ओमभाऊ वोलोकार वाशिम उपस्थित होते. Gramprabha 24 न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास कुटे. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.